राम सातपुते यांच्या विजयासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि इच्छा भगवंताची परिवार किंगमेकरची भूमिका बजावणार असल्याचं किसन जाधव यांनी सांगितलं.
सोलापूर लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांनी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे प्रदेश उपाध्यक्ष तथा जिल्हा नियोजन समिती सदस्य किसन जाधव आणि माजी नगरसेवक नागेश गायकवाड यांच्या मोदी परिसरातील संपर्क कार्यालयाला सदिच्छा भेट दिली. याप्रसंगी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीचं औचित्य साधून आमदार राम सातपुते यांच्या हस्ते प्रतिमेची पूजा होऊन अभिवादन करण्यात आलं. याप्रसंगी भाजपचे शहराध्यक्ष नरेंद्र काळे, भाजप विशेष प्रदेश निमंत्रित सदस्य उदय पाटील, माजी नगरसेवक नागेश गायकवाड, माजी नगरसेवक श्रीनिवास कोंडी, ज्येष्ठ नेते हेमंत चौधरी, विशेष निमंत्रित सदस्य इरफान शेख, माजी परिवहन समिती सभापती आनंद मुस्तारे, युवक प्रदेश सरचिटणीस चेतन नागेश गायकवाड, पकालय वकील, बिराजदार मावशी शोभा गायकवाड, प्रमिला स्वामी, संगीता गायकवाड, लक्ष्मी आठवले, निलोफर शेख, पुष्पा नाईकवाडी, विजया जाधव, सायरा शेख, मीना जाधव, उमेश जाधव, किरण शिंदे, शीतल गायकवाड, अभिजित कदम, अमोल जगताप, संतोष गायकवाड, जयेश जाधव, सागर कांबळे, सचिन पिसे, निलेश कांबळे, चंदू वाघमारे, ऋतिक गायकवाड, नागेश वाघमारे, माऊली जरग, वसंत कांबळे, माणिक कांबळे, ऋषी येवले, हुलगप्पा शासम, सोनू पटेल, चेतन खोबरे, सचिन गुत्तेदार, शरद शिंदे, अरविंद शेरखाने यांची उपस्थिती होती. दरम्यान आमदार राम सातपुते यांचा इच्छा भगवंताची परिवाराच्या वतीनं यथोचित सत्कार करण्यात आला. यावेळी आमदार राम सातपुते आणि राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
अण्णा आणि भाऊ यांच्या कार्यालयाला मी सदिच्छा भेट दिली. पूर्ण राष्ट्रवादी काँग्रेस ताकदीने या ठिकाणी आमच्या सोबत आहे. या मध्यमधून सर्व सर्व कार्यकर्ते पूर्ण ताकदीने या ठिकाणी लागलेले आहेत आणि सगळ्यांनी मिळून या मध्य विधानसभा मतदारसंघातून 2014चं रेकॉर्ड मोडायचं, 50,000पेक्षा जास्त लीड या ठिकाणी महायुती म्हणून भारतीय जनता पार्टी महायुतीला द्यायचा असा संकल्प केला आहे. आणि मला विश्वास आहे की सर्व घटक पक्ष माझ्या मागे त्यांचा आशीर्वाद देतील आणि या भागातून चांगलं लीड भेटेल.
आदरणीय देशाचे पंतप्रधान मोदी साहेबांचा संकल्प 400 पारचा नारा पार करण्यासाठी जे सक्षम असे उमेदवार सोलापूर लोकसभेला लाभलेले आहेत, असे रामभाऊ या ठिकाणी कार्यालयाला सदिच्छा भेट दिली. आमचे नेते आदरणीय राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब, प्रांताध्यक्ष खासदार सुनीलजी तटकरे साहेब, त्याच पद्धतीने महायुतीचे आमच्या पक्षाचे समन्वयक आमदार यशवंत तात्या माने साहेब यांच्या सूचनेनुसार निश्चितपणानं शहर मध्य नव्हे तर तमाम सोलापूर शहरातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं वतीनं यांच्या विजयामध्ये निश्चितपणानं राष्ट्रवादी पक्षाचा आणि इच्छा भगवंताच्या परिवारावर प्रेम करणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांचं किंग मेकरची भूमिका असेल, एवढे निश्चितपणानं अभिवचन देतो आणि.